भाताचे भरपूर प्रकार बनवले जातात, तर आज आपण लग्न समारंभामध्ये जसा मसाले भात बनवतात अगदी तसाच कमी साहित्यात पण अप्रतिम चवीचा स्वादिष्ट खमंग रुचकर मोकळा सुटसुटीत मसाले भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर मसाले भात बनवण्यासाठी तांदूळ किती घ्यायचे, भात शिजण्यासाठी किती पाणी वापरायचं, मसाले कोणकोणते घ्यायचे याचं योग्य प्रमाण व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपी सुरू करूया. अर्धा किलो तांदळाचा या ठिकाणी भात बनवायचा आहे, मसाले भात. तर त्यासाठी बासमती तांदूळ घ्यायचे. तर वाटीच्या साहाय्याने दोन वाटी तांदूळ घ्यायचे. वाटीने आपण तांदूळ मापून घ्यायचे, त्यामुळे भातामध्ये आपल्याला किती पाणी घालायचं ते समजतं. तर या ठिकाणी दोन वाटी तांदूळ घेतलं. तर वजनी प्रमाण म्हणाल तर हे अर्धा किलो तांदूळ आहेत. तर हे आता आपण तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुतल्यानंतर असं नितळत आपण तांदूळ ठेवायचे. मसाले भात बनवण्यासाठी आपल्याला हा खडा मसाला लागेल. एक लहान चमचा जिरे घ्यायचे, एक चमचा आपण कसुरी मेथी घ्यायची, चार ते पाच आपण तमालपत्रीची पाने घ्यायची, दोन तुकडे आपण दालचिनी घ्यायची, दोन बदाम फूल घ्यायची. त्यानंतर आपण लवंग घ्यायची, पाच ते सहा लवंग घेतली. त्यानंतर पाच ते सहा काळी मिरी घ्यायची, दोन ते तीन हिरवे वेलदोडे घ्यायचे. तर हा खडा मसाला आपण मसाले भात करण्यासाठी फोडणीसाठी वापरायचा. मसाले भात बनवण्यासाठी आपण एक दोन चमचे भाताचा मसाला घ्यायचा. त्यानंतर काजूगर घ्यायचे, आपण आपल्या आवडीनुसार भात मसाले भातामध्ये घालण्यासाठी काजूगर घ्यायचे. मसाले भात बनवण्यासाठी आपण दोन मध्यम साईजचे कांदे असं लांबट चिरून घ्यायचे, मोठा एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर पुदिना घ्यायचा, पुदिना स्वच्छ असा धुवून चिरून घ्यायचा. दोन ओल्या मिरच्या अशा मोडून घ्यायच्या. तर कोथिंबीर ही आपण धुवून बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर पंधरा ते वीस आपण लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, दोन तुकडे आल्याचे घ्यायचे. हे आपल्याला मसाले भात बनवण्यासाठी लागेल. मसाले भात बनवण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण घालायचं एक पळी तेल. तेल कडल्यानंतर यामध्ये आपण सर्व खडे मसाले घालायचे. गॅस मध्यमच आपण ठेवायचा. जो गरम मसाल्याचा सुवास आहे तो टिकून राहतो, मसाले तेलामध्ये करपत नाहीत. तर थोडा वेळ सर्व खडे मसाले परतल्यानंतर यामध्ये आपण घालायचं कांदा. कांदा थोडा परतल्यानंतर यामध्ये घालायच्या ओल्या मिरच्या. एक ते दोन मिनिटं कांदा भाजल्यानंतर यामध्ये घालायचा टोमॅटो. टोमॅटो कांदा चांगला भाजण्यासाठी थोडंसं एक चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं.
कांदा टो-, टोमॅटो एक दोन मिनिटं चांगलं भाजल्यानंतर यामध्ये घालायचं एक चमचा आलं लसूण पेस्ट. आपण मसाले भात पातेल्यामध्येच बनवायचा, त्यामुळे जो मसाले भाताचा स्वाद असतो तो टिकून राहतो. तर कुकरमध्ये बनवल्यानंतर भाताचा व-, सुवास आहे तसा राहत नाही, त्यामुळे आपण शक्यतो टोपामध्ये तसा भात बनवायचा. आलं लसूण परतल्यानंतर यामध्ये थोडा पुदिना घालायचा, थोडी कोथिंबीर घालायची. सर्व साहित्य भाजल्यानंतर यामध्ये घालायचा आहे पाव चमचा हळद. टोमॅटो चांगला तेलामध्ये गळल्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपण भाताचा गरम मसाला, दोन चमचे घेतला आहे, हा सर्व यामध्ये आपण घालायचा. मध्यम आचेवरती मसाला आपण परतून घ्यायचा. मसाला घातल्यानंतर लगेचच आपण तांदूळ घालायचे. चांगलं तेलामध्ये तांदूळ भाजायचं. पाच ते सहा मिनिटं तांदूळ चांगलं भाजल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी घालायचं. दोन वाटी तांदूळ घेतलं तर यामध्ये आपण चार वाटी ता-, पाणी घालायचं. तर बरोबर दोन वाटीसाठी चार वाटी पाणी आपण यामध्ये घालायचं. भातामध्ये आपण आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालायचं. तर भाताला उकळी आल्यानंतर मध्यम आचेवरती आपण असा भात शिजवून घ्यायचा. पाच ते दहा मिनिटांनंतर सर्व असं पाणी आटत आल्यानंतर आपण भात हलवून घ्यायचा. तर मग थोडं पाणी आहे तवरच आपण गॅस बारीक करायचा. एकदम बारीक गॅसवरती आपण भात असा मुरत ठेवायचा. यावरती आता आपण झाकण झाकायचं. यावरती झाकण झाकून आपण पाच ते दहा मिनिटं चांगला भात मुरत ठेवायचा. चांगला एकदम मोकळा सुटसुटीत मसाले भात तयार आहे. तर छान असा भात शिजलेला आहे. तर यावरती आपण एक चमचा तूप सोडायचं, त्यामुळे एकदम मोकळा सुटसुटीत आपला भात तयार होतो. यावरती घालायचं काजूगर. आपण तुपामध्ये तळून सुद्धा यामध्ये काजूगर घालू शकता. त्यानंतर घालायचं आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. त्यानंतर पुदिना घालायचा थोडा. छान आपला चटपटीत मसाले भात तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.